पोतणे परिवाराचे स्वप्नील अण्णा जाधव यांच्याकडून सांत्वन. उदगीर विधानसभा मतदारसंघात अतिवृष्टीच्या दरम्यान बालाजी रावसाहेब पोतणे हे पंचेचाळीस वर्षे वयाचे तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. घरातला करता पुरुष अचानक निघून गेल्याने त्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्या कुटुंबाला आधार देण्याच्या दृष्टीने तथा सांत्वन करण्यासाठी युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी आपल्या हितचिंतकासह बालाजी रावसाहेब पोतणे परिवाराची भेट घेऊन धीर दिला. तसेच आपल्या परीने त्या परिवाराला अर्थसहाय्य केले. याप्रसंगी वाढवांना येथील माजी सरपंच शिवकुमार हाळे, माजी सरपंच उत्तमदादा गायकवाड आणि स्वप्नील अण्णा जाधव युवा मंचचे पदाधिकारी यांनी ढोरसांगवी येथे जाऊन पोतणे परिवाराला धीर दिला. आपल्या वडिलांनी दिलेली शिकवण सार्थकी करत आपल्या घामाच्या पैशातून उरलेल्या चार पैशाला समाजकार्यासाठी खर्च करावे या विचाराने सामाजिक बांधिलकी जपत स्वप्नील अण्णा जाधव यांनी कार्य चालू ठेवले आहे. त्याचाच एक भाग म्हणून ढोर सांगवी येथील पोतने परिवाराला मदत करण्याच्या उद्देशाने तथा मानसिक धीर देण्याच्या उद्देशाने युवा मंचचे पदाधिकारी आणि मित्रमंडळांनी भेट देऊन अर्थसहाय्य केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.